नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलोद गावात दारूबंदीसाठी मतदान घेण्यात आले. मतदान प्रक्रिया सुरू असून असलोद गावात पुढाऱ्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे दारूबंदीचा ठराव मांडला होता. त्यानुसार नोटिफिकेशन जारी करून शहादा तहसीलदार यांच्या निगराणीमध्ये गावात मतदान घेण्यात आले. या मतदानात गावातील एक हजार दोनशे सोळा महिला मतदान मतदार मतदानाचा हक्क बजावून सकाळी आठ वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. पाच वाजेपर्यंत मतदान होईल. पाच नंतर गावातच मतमोजणी होईल. यावेळी गावात पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला असून मतदानासाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिसून आला आहे.
या ठिकाणी बाराशे सोळा महिला मतदार असलेल्या गावात आपण सकाळी तीन आठ वाजेपासून तीन मतदान केंद्रावर दारूबंदीसाठी मतदान प्रक्रिया राबवित आहोत. सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान सुरू असणार आहे आणि सायंकाळी सहा वाजेनंतर या ठिकाणी मतमोजणी देखील केली जाणार आहे. या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्कचे प्रभारी पोलीस निरीक्षक साहेब, या तालुक्याचे पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब आणि महसूलचे अधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व प्रक्रिया आतापर्यंत शांततेत सुरू आहे. साधारणतः दीडशेपर्यंत आता मतदान या ठिकाणी झालेलं आहे.